नमस्कार, एक नवीन व्हिडिओ आणि सर्वांचं स्वागत. 2-4 दिवसापूर्वी मी कैऱ्या घेतल्या त्या दारावरती आणि त्या कैऱ्यांचं लोणचं बनवायचं होतं. 200 रुपयाच्या कैऱ्या घेतल्या त्या मी, किती 25 रुपये किलोनी, त्या 8 किलो होत्या. त्याच्यानंतर त्या रात्रभर पाण्यात ठेवल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बाहेर काढल्या आणि कापडाने पुसून घेतल्या, कोरड्या केल्या आणि त्याच्या मस्त अशा बारीक बारीक खापा करून आणल्या त्या. आडकी त्यांनी आमच्या इथे घुलेवाडीतच एक माणूस देतो करून ते. आणि त्याच्यानंतर त्या मी आणि सासूबाई मिळून त्या साफ करतोय, त्यातल्या कोया पण काढतोय. त्याच्यानंतर एकीकडे एका बादलीवर काय दिसतंय बघा, गव्हाचं गाठोडं, त्याच्यामध्ये मी गहू बांधून ठेवलेले शेवयासाठी, शेवया करायला. तर ते गहू पाण्यात स्वच्छ निर्मळ म्हणजे स्वच्छ निवडून आणि ते पाण्यात टाकले आणि पाण्यातून लगेच उपसले, भिजू नाही दिले. आणि ते एका कापडामध्ये मीठ, जाड मीठ टाकून, भरपूर जाड मीठ टाकलं थोडंसं, आणि त्याच्यानंतर ते एका ओढणीत बांधून ठेवलेले आणि खाली बादली ठेवलेली, कारण ते जे जे पाणी असेल त्या गावात थोडंफार ते सगळं नितरून जाईल बादलीमध्ये, म्हणून ते बांधून ठेवलेले. आणि त्याच्यानंतर एकीकडे कैऱ्या साफ करतोय, कैऱ्याच्या फोडी आणि त्याच्यातल्या बिया साईडला काढल्या आणि स्वच्छ पुसून घेतलेले लोणच्यासाठी कैऱ्या. लोणचं बनवणं काही एवढं सोपं नाही, त्याला खूप मेहनत घ्यावी लागते. किती कैऱ्या आहे बघा त्या, एवढ्या पुसायला किती वेळ लागेल, एक एक करून पुसतोय. कारण काही काही कैरीमध्ये नाही का असं हे पण असतं, किडा बियामध्ये, त्याच्यामुळं ते साफच करावं लागतं. त्याच्यानंतर मी थोडासा कैरीचा तुकडा घेतला आहे आणि खाऊन बघितला आहे, तो खूप आंबट होता. लोणच्याला कसं आंबटच कैरी लागते, जेवढी कैरी आंबट तेवढं लोणचं छान होतं, चवदार होतं. त्याच्यानंतर ह्या कैऱ्या सगळ्या स्वच्छ केल्यानं पुसल्यानंतर त्यांना रात्रभर मी पाण्यात हे याच्यात हा फॅनखाली सुकवल्या. फॅनखाली सुकवल्यावर दुसऱ्या दिवशी मग हे बघा लोणच्याचा मसाला आहे, बेडेकर मसाला आहे, कोणी कोणी रामबंधू मसाला पण वापरतं, मिरची पावडर, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार बनवत्या. आम्ही आमच्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्याच्यात मोहरीची डाळ टाकलेली, पावशेर मोहरीची डाळ होती, कोणी सगट मोहरी पण टाकतं, तर आम्ही मोहरीची डाळ वापरलेली इथं. हे बघा किती पावशेर मोहरीची डाळ, बेडेकर मसाल्याची पुडी टाकलेली पूर्ण. त्याच्यानंतर जाड मीठ आहे.
आणि हिंग पण आहे, थोडासा हिंग पण वापरलेला आहे. मीठ भरपूर टाकायचं आहे, जेवढं मीठ टाकू तेवढं लोणचं चांगलं होतं, चविष्ट होतं आणि जास्त दिवस पण टिकतं. ठीक आहे, भरपूर सारं मीठ, हळद, मिरची पावडर. एकीकडे ना तेल तापायला ठेवलेले आहे. किती 2 पिशव्या तेल वापरलेले आहे आम्ही, म्हणजे 2 लिटर. तर ते गरम करायला ठेवलं होतं गॅसवर एकीकडे. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, परत लवंग आणि मिरे टाकले आणि ते पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे तेल. तेल पूर्ण थंड झाल्यानंतरच मग हे सगळं मिक्स केलेल्यामध्ये ते बरणीत भरायचं आहे. आपल्याकडं लोणच्याच्या बरण्या राहत्या कोणाकोणाकडं, पण माझ्याकडं काही लोणच्याची बरणी नव्हती, त्याच्यामुळं मी आपल्या प्लॅस्टिकच्या बरण्या दोन दोन बरण्यांमध्येच ते लोणचं घातलेलं आहे.
आई हात काढून दे ना.
काय आणि ते बघा कसं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे ते सगळं.
काढून दे ना.
मग तेल थंड झाल्यावर मग तेल टाकायचं आहे. गरम गरम तेल कधीच टाकायचं नाही. पुढचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे तसा लोणच्याचा, म्हणजे लोणचं तयार झाल्याचा, तर तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे ते बघू शकता.